मैत्रिणींनो, आठवड्यातून दोन ते तीन वेळा चेहऱ्याला स्क्रब करा. त्यामुळे चेहऱ्यावरील मृत पेशी निघून जातील व चेहरा उजळ दिसेल. स्क्रब करण्यासाठी तुम्ही दही, मध, साखर मिक्स करून त्याचा वापर करू शकता. उन्हाळ्यात जेव्हा तुम्ही कडक उन्हातून घरी येता तेव्हा आल्यानंतर लगेच चेहरा धुवू नका. घरी येताच चेहरा धुतल्याने रक्तवाहिन्यांना तापमानाशी जुळवून घेण्यास वेळ मिळत नाही. त्यामुळे त्वचेला सामान्य तापमानात येऊ द्या, नंतर चेहरा धुवा. चेहरा धुतल्यानंतर टोनर किंवा नक्की वापरा. मेडिटेशन आणि दीर्घ असल्यामुळे दीर्घ श्वासामुळे मन शांत होते, रक्ताभिसरण चांगल्या प्रकारे होते, त्यामुळे त्वचेवर एक वेगळेच तेज निर्माण होते. दररोज पाच मिनिटे दीर्घ श्वसन केल्यामुळे त्वचा टवटवीत राहते. सर्वप्रथम काकडी नीट धुवून किसून घ्या आणि यानंतर त्याचा सर्व रस काढा. आता हा रस एका बाटलीत भरून त्यात एलोवेरा जेल आणि पाणी टाकून एकत्र करून घ्या. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या फेस स्प्रेमध्ये लिंबाचा रस देखील वापरू शकता. ही बॉटल फ्रीजमध्ये ठेवा आणि दिवसातून दोन ते तीन वेळा चेहऱ्यावर स्प्रे करा. तुमची त्वचा ताजेतवाने ठेवण्यासाठी हा तुमचा फेस स्प्रे उत्तम काम करतो. कढीपत्ता, कडुलिंब, तांदूळ भिजवून त्यांची पेस्ट आणि लिंबूचा दोन ते तीन थेंब रस एकत्रित करून त्वचेवर लावल्याने टेनिंग दूर होतेच, सोबतच त्वचेची रोमछिद्र ओपन होतात आणि स्किन खूप सुंदर दिसायला लागते. यामुळे उन्हामुळे त्वचेवर आलेले पुरळ, घामोळ्या किंवा सुटलेली खाज या सगळ्या समस्या दूर होतात. हा उपाय शक्यतो रात्री झोपण्याआधी केल्यास चांगला फायदा जाणवू शकतो, कारण रात्री त्वचा आणि बॉडी रिलॅक्स असते. बाहेरून आल्यास एक छोट्या काकडीचा रस, अर्धा चमचा ग्लिसरीन व एक चमचा गुलाब पाणी घेऊन त्वचेवर लावल्याने त्वचा नरम पडते. त्वचा ड्राय झाल्यावर लोक जास्त प्रमाणात क्रीमचा वापर करतात, परंतु उन्हाळ्यात मॉइश्चरायझरचा वापर कमी प्रमाणात करायला हवा. जास्त मॉइश्चरायझर्स वापरल्याने त्वचेचा पोर्स बंद होऊ शकतात, ज्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची समस्या उद्भवू शकते. स्मॅश केलेली केळी आणि मध एकत्रित करून हा पॅक तुम्ही चेहऱ्यावर किंवा टॅन झालेल्या त्वचेवर लावू शकता. दहा मिनिटात हा पॅक सुकल्यानंतर साध्या पाण्याने चोळून धुवायचा आहे. दररोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपला चेहरा धुवा. त्यानंतर चेहऱ्यावर कोरफड जेल लावा. वीस मिनिटे कोरफड जेल त्वचेवर तसेच राहू द्या. त्यानंतर फेसवॉशने वापरा.
चेहरा धुवा, यामुळे आपला चेहरा कोमल राहण्यास मदत होते. दिवसातून दोन वेळा कोरफड जेल आपल्या त्वचेला लावायला हवेच. त्वचेची टॅनिंग दूर करण्यासाठी आणि त्वचा सुधारण्यासाठी घरगुती फेस पॅक लावा. यासाठी दोन चमचे ओटचे पीठ आणि दोन चमचे टोमॅटोचा रस दुधात मिसळा आणि चेहऱ्यावर लावा. यामुळे त्वचा कोमल होऊन त्वचेवरील टॅन दूर होतात होण्यास मदत होते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गुलाब पाणी आपल्या त्वचेसाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. गुलाब पाण्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. गुलाब पाणी त्वचेवरील टॅन कमी करण्यासोबतच त्वचेवरील काळेपणा दूर करण्यासाठी मदत करते. उन्हाळ्यात जास्त घामामुळे त्वचा फिकी पडते, त्यामुळे घाम पुसण्यासाठी सुती रुमाल सोबत ठेवा. तसेच आपल्या चेहऱ्यावर वारंवार घामाचे हात लावणे टाळा, कारण यामुळे संसर्ग होऊ शकतो. रात्री झोपण्यापूर्वी फेस वॉश करून माय मॉइश्चरायझर वापरायला विसरू नका. दिवसभर घाम आणि धुळीमुळे त्वचेवर पिंपल्स, काळे डाग यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ करणे खूप गरजेचे आहे आणि मॉइश्चरायझर्स हे नेहमी लाईटवेट लावावं. हेवी मॉइश्चरायझरमुळे स्किन खूप तेलकट होते. त्याचबरोबर चेहऱ्याला निरोगी ठेवण्यासाठी अल्कोहोल फ्री जेल बेस्ड क्लिन्झरचा वापर करणं गुणकारी ठरतं. त्वचा आणि चेहरा कोरडा ठेवण्यासाठी मॉइश्चरायझिंग क्रीम आणि उष्णतेपासून चेहऱ्याचा बचाव करण्यासाठी हायड्रेटिव्ह मिल्क लोशनचा वापर करायला हवा. त्यामुळे उन्हाचा काहीही परिणाम तुमच्या चेहऱ्यावर न होता तुमची त्वचा आणि चेहऱ्याचं सौंदर्य उजळण्यास मदत होईल. सूर्यप्रकाशाच्या प्रभावामुळे त्वचेवर काळेपणा येतो. अशा परिस्थितीत उन्हात जाण्यापूर्वी अर्धा तास आधी त्वचेवर सनस्क्रीन लावावे. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटांचे अंतर ठेवा. हे सूर्याच्या हानिकारक किरणांपासून त्वचेचे संरक्षण करते. सध्याच्या हंगामामध्ये चुकूनही सनस्क्रीन लावण्या लावल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ नका. उन्हाळ्यात आठवड्यातून एकदा किंवा दोन दोन आठवड्यातून एकदा फेस मास्कचा वापर करा. ओठ आणि डोळ्यांखालची त्वचा सोडून चेहऱ्याच्या इतर भागास फेस पॅक अवश्य लावा. फेस मास्क लावा व सुकल्यानंतर पाण्याने धुवा. उन्हापासून त्वचेचे संरक्षण करणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यासाठी उन्हात बाहेर पडणार असाल तर छत्री अथवा स्कार्फ किंवा टोपीचा वापर करा. डोळ्यांभोवतीची त्वचा चेहऱ्याच्या इतर त्वचेच्या तुलनेत नाजूक असते, म्हणूनच उन्हात जाताना सनग्लासेस घाला, तसेच सनस्क्रीनचा वापर करा. उन्हाळ्यात एक बादली कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस टाकून महिनाभर आंघोळ करावी. त्यामुळे त्वचेचा रंग साफ होतो. सन बर्न टाळायचे असेल तर घरातून बाहेर पडताना चेहरा स्कार्फने झाकून घ्या, जेणेकरून चेहऱ्यावर सूर्यप्रकाश आणि धुळीचा प्रभाव कमी होईल. याने चेहऱ्यावर होणारी जळजळ कमी होईल, तसेच लाल डाग देखील येणार नाहीत. शरीराला डिहायड्रेशनपासून वाचवण्यासाठी तुम्ही द्राक्षे, टरबूज, आंबा, संत्रे यांसारख्या हंगामी फळांचे सेवन करू शकता. या हंगामी फळांमध्ये भरपूर पाणी असते, त्यामुळे त्वचेची चमक कायम राहते. तसेच दररोज सकाळी फळांचे सेवन करावे. उन्हाळ्यात हायड्रेटे हायड्रेशन बॅलन्स राखणे महत्त्वाचे खूप असते, म्हणून केवळ पाणी पिणे मदत करत नाही, त्यासाठी आपण आहारामध्ये भाज्या आणि फळांचा समावेश केला पाहिजे. पालेभाज्यायुक्त आहार घेणे, व्यायाम करणे आणि भरपूर पाणी पिणे यामुळे तुमची त्वचा केवळ डिटॉक्स होत नाही, तर तुम्ही तरुण आणि ताजेसुद्धा दिसाल. तर आजची ही टिप्स तुम्हाला कशी वाटली ते नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उन्हाळ्यात हे जे काही नियम आहेत ते पाळले पाहिजेत किंवा जे आपल्याला कार्य करायचे आहेत ते केले पाहिजेत. तर चला तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.